हाय गाईज, Sharayu's Kitchenमध्ये सगळ्यांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत दही वडे. हे बघा गाईज, त्याच्यासाठी मी इथे मस्त उडदाची डाळ चार पाच तास भिजायला घातली होती, ही तुम्ही बघू शकता. हे बघा किती छान प्रकारे अशी मस्त फुलले. चार पाच तास हिला भिजवायला घातली होती, आता ही छान भिजलेली आहे. आता आपण याला मिक्सरच्या भांड्यात वाटून घेऊया. हे बघा गाईज, आपण मिक्सरच्या भांड्यातून हे पीठ फिरवून घेतलेलं आहे. हे बघा अशा प्रकारे हे झालंय. आता आपण याला मस्तपैकी परातीत घेऊन फेटून घेऊया. हे बघा गाईज, अशा प्रकारे मिक्सरच्या भांड्यातून फिरवलेलं जे डाळ होती त्याचं पीठ हे मी परातीत काढून घेतलंय. आता आपल्याला ह्या पिठाला आहे ना छानपैकी असं फेटून घ्यायचंय. पाच ते दहा मिनिटं याला छानपैकी परातीत सगळं एकजीव करून घ्यायचंय. आता आपण ते फेटून घेऊया पीठ. हे बघा गाईज, अशा प्रकारे छानपैकी पीठ आहे ना परातीत असं फेटून घ्यायचंय. छान याला दहा मिनिटं असं छानपैकी एकजीव छान करून घ्यायचं. यातले बबल सगळे निघून गेले पाहिजेत. हे बघा गाईज, मी हे पीठ छान प्रकारे असं फेटून घेतलंय आणि एका साईडला करून ठेवलंय. एकीकडे मी आता कढई तापायला ठेवले, त्याच्यामध्ये तेल तापायला ठेवलंय. आता आपलं तेल तापतच आहे. तेल तापलं की आपण वडे सोडून घ्यायचे आहेत. हे बघा गाईज, आता आपलं छानपैकी तेल असं तापलेलं आहे. आपण चेक करूया. हे बघा तेल आपलं तापलंय. आता आपण सगळे वडे याच्यामध्ये सोडून घेऊया. हे बघा गाईज, छानपैकी असे आपले वडे मस्त फुगून वर आलेले आहेत. तुम्ही बघू शकता छान असे खरपूस चांगले स्पॉन्जी वडे होऊन वर आलेले आहेत. आता आपण यांना पलटून घेऊया. आणि एका टोपात मी गरम पाणी करून ठेवलंय, म्हणजे कोमट असं पाणी करून ठेवलंय. त्या कोमट पाण्यात थोडंसं मीठ घालून, हे बघा एका भांड्यात मी असं कोमट पाणी थोडंसं मीठ घालून करून ठेवलंय. आता कढईतले वडे आपण तेल सगळं काढून ह्या पाण्यामध्ये पंधरा ते वीस मिनिटं आपल्याला घालून ठेवायचे. बघा गाईज, आपले वडे मी पंधरा वीस मिनिटं झालेली आहेत. आता कोमट पाण्यात मिठाचं थोडंसं मीठ टाकून कोमट पाण्यात मी त्यांना थोडंसं पाणी ऑब्झर्व व्हायला ठेवलं होतं. ते बघा आता छानपैकी कसे फुगलेत, मस्त एकदम टम्म असे फुगलेत. आता आपण ह्याच्यातलं पाणी असं थोडंसं प्रेस करायचं पाणी. आणि आता मी इकडे हे <clears throat> दही <clears throat> दही घेतलेलं आहे. दह्यामध्ये थोडी साखर टाकून मिक्सरला फिरवून घेतलंय. आता आपण ह्याच्यातून एक एक वडा काढून दह्याच्या पाण्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे. आणखीन हे दही दह्यामध्ये टाकलेले वडे आपल्याला दोन तास फ्रीजमध्ये थंड व्हायला द्यायचे आहेत आणि नंतर सर्व करायचे आहेत.
हे बघा, छानपैकी असे मी सगळे वडे पाण्यातून काढून दह्यामध्ये असे ट्रान्सफर केलेत. आता दह्यामध्ये मी सगळे हे वडे छानपैकी मुरलेत. आता आपल्याला ह्याला दोन तास फ्रीजमध्ये थंड व्हायला ठेवायचं आहे आणि नंतर सर्व करायचं आहे. हे बघा गाईज, अशा प्रकारे छानपैकी असा थंडगार आपला दहीवडा तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता. तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching.